मार्च 2020 ते ऑगस्ट 2020च्या दरम्यान आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील, राहणार बेलगाव, राज्य कर्नाटक यानं शेअर मार्केटमधील त्यांच्या अक्युमेन व गुडविल या शेअर मार्केट कंपनीचं प्रमाणपत्र दाखवून त्यामधील ब्रोकर असल्याचं सांगून गॅरंटेड रिटर्न या तत्वावर 4% दरानं दरमहा परतावा देण्याचं आमिष दाखवून फिर्यादी माजी सैनिक संजय बिन्नर व साथीदार यांचा विश्वास संपादन करून एकूण 1,38,50,000 एवढी रकमेची फसवणूक केली आहे. म्हणून देवळाली कॅम्प पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादी तसंच साक्षीदार हे माजी सैनिक असून त्यांची फसवणूक झाल्याबाबतच्या गुन्ह्याचा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आढावा घेऊन गुन्ह्यातील आरोपी तत्काळ अटक करून पुढील तपास करण्याबाबत पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपायुक्त यांनी गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील सराईत पांढरपेशीय गुन्हेगार यास अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसंच पथकातील पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगाराचा कोणताही सुगावा नसताना तांत्रिक तसंच मानवी कौशल्य वापरून आरोपी हा राज्य कर्नाटक, बिहार, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र या राज्यात आपलं अस्तित्व लपवून फिरत असल्याबाबत माहिती काढून सध्या तो राज्य गोवा या ठिकाणी असून तो नेपाळ देशात पळून जाणार असल्याबाबत माहिती मिळाल्यानं पोलीस आयुक्तांच्या आदेशानं दिनांक 31/3/2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पथकातील अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे पणजी राज्य गोवा या ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील, वय 42 वर्ष, राहणार बेळगाव, राज्य कर्नाटक या सीडन रॉक बिल्डिंग, शांतिनेज चर्च जवळ, पणजी गोवा या परिसरात सापळा लावून शिताफीनं ताब्यात घेतला. त्याच्याकडून निरनिराळ्या कंपनीचे एकूण 7 मोबाईल फोन, अंदाजे किंमत 1,90,000 रुपये व पासपोर्ट असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यास पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Adke, Rajesh Savkar, Nitin Gautam, Ganesh Nagare, Nivrutti Mali, Pravin Chavan, Suvarna Gaikwad यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली.